सर्वांना नमस्कार. आज दिनांक दोन मे दोन हजार चोवीस गटसाधन केंद्र आरमोरी येथे मुख्याध्यापक तथा शिक्षकांची सहविचार सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तालुकास्तरीय या सभेचे अध्यक्ष माननीय श्री गट शिक्षणाधिकारी कोकोडे सर अध्यक्षस्थान भूषवतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याचबरोबर माननीय श्री वटपल्लीवार सर, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख केंद्र शिर्शी हे उद्घाटकाचं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याचबरोबर माननीय श्री टेंभुर्णे सर, गट समन्वयक गटसाधन केंद्र आरमोरी हे सुद्धा प्रमुख अतिथी तथा मार्गदर्शकाचं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करते. त्याचबरोबर माननीय श्री शिवणकर सर, केंद्र प्रमुख केंद्र पिसेवडधा यांनी सुद्धा आपलं प्रमुख मार्गदर्शक तथा अतिथीचं स्थान ग्रहण करावं. माननीय श्री बुल्ले सर, केंद्र प्रमुख केंद्र वर्धा यांनी सुद्धा आपलं प्रमुख अतिथीचं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करते. नेहमीच आपल्या कोणत्याही उपक्रमाला, कार्यक्रमाला आणि प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्याची भावना दाखवणारे आणि हिरिरीने सहभाग घेणारे आमचे सहकारी म्हणा किंवा आपले सहकारी माननीय श्री नंदकुमार मसराम सर यांनी सुद्धा आपलं अतिथीचं स्थान ग्रहण करावं असं मी त्यांना विनंती करते. त्याचबरोबर श्री दीपक घोडमारे सर, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शाळा अरसोडा यांनी सुद्धा प्रमुख अतिथीचं स्थान ग्रहण करून मंचावर या ठिकाणी आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर सर्वात महत्त्वाचे घटक जे प्रत्येक सभा आपल्यापर्यंत, प्रत्येक उपक्रम आपल्यापर्यंत जे पोहोचवतात असे आपले गुलाब मने सर, तंत्रस्नेही शिक्षक यांनी सुद्धा आपलं प्रमुख अतिथीचं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करते. सर्वांचं स्थानापन्न या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर एक गोष्ट राहिलेली, आपण ज्याच्यासाठी सभा आयोजित केलेली आहे, आपले सर्व शिक्षक, मुख्याध्यापक यांनी सुद्धा आणि आमच्या बी आर सी चे सर्व विषय साधन व्यक्ती आणि विशेष तज्ञ यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर.
सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग मॅडम यांनी अगदी सत्राच्या शेवटच्या दिवशी पुढील सत्राचं नियोजन आणि विविध योजना ज्या बालकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत त्या आपल्याला सुलभ रीतीने कशा पोहोचवता येतील हे संपूर्ण जिल्ह्यातील मुख्याध्यापकांना कळावं, शिक्षकांना कळावं, यासाठी टप्प्याटप्प्याने आपल्या जिल्ह्यात त्यांनी सभेचं आयोजन केलेलं आहे केलेलं आहे असं म्हणतो, यासाठी म्हणतो की दोन सभा आटोपल्या आणि एक सभा आज गडचिरोलीला होणार आहे चार तालुक्यात. सत्राच्या सुरुवातीपासूनच आपण जोमानं कामाला लागावं यासाठी जरी सीईओ मॅडमनी सर्व शिक्षकांपर्यंत पोहोचावं आणि या दोन महिन्यामध्ये या दोन महिन्यातील सुट्टीच्या कालावधीमध्ये आपल्याला पुढील सत्राचं संपूर्ण नियोजन करता यावं. मागील सत्रामध्ये ज्या त्रुटी आपल्या राहून गेलेल्या असतील त्या आपल्याला सुधारता याव्यात. एकंदरीत आपल्या बालकांचा संपूर्ण सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपल्याला झपाटून कामाला लागायचं आहे. या
मी श्री कोकोडे सर यांना विनंती करते की आपले समोर समोरचे जे विषय आहेत त्यांनी ते हाताळावे.
सगळ्यांना माझा नमस्कार. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की सीओ मॅडम यांनी तीस तारखेला सभा घेतली आणि त्या सभेमध्ये त्यांनी काही राहून गेल्या, त्या कशा पूर्ण करता येतील या संदर्भात त्या दिवसाची सभा होती. चार तालुक्यांची सभा होती, सगळे मुख्याध्यापक त्या सभेला उपस्थित होते. ठीक आहे, मॅडमनी मागील वर्षी शाळांना ज्या भेटी केल्या त्या भेटीमध्ये मॅडमना काय आढळलं त्याचा उहापोह मॅडमनी त्या दिवसाच्या सभेमध्ये आम्हा सगळ्या समक्ष करण्यात आला आणि तुमच्याकडे ते जतन पण करून ठेवले असाल. सगळ्या मुख्याध्यापकांकडे आहे ना ते? हो की नाही? शासन निर्णय आहे काय? आहे ना, असायलाच पाहिजे. इव्हन सगळ्या शिक्षकांकडे पण असायला पाहिजे, त्यांना माहिती पाहिजे की आता मला म्हणजे वरिष्ठांना सांगण्यासाठी पहिल्या वर्गाला जेव्हा पोरगा ऍडमिट होईल त्याच्या आधी त्याला काय आलं पाहिजे ते पण ठरलं.
ठीक आहे, आपण जे आता शाळा पूर्व तयारी घेतली बघा, त्या शाळा पूर्व तयारीमध्ये सगळ्यांनी विद्यार्थ्यांचे जे सात आठ टेबल होते बघा, त्या टेबलवर चाचणी घेतली असेल तुम्ही, ते भाषिक चाचणी असेल, चाचणी म्हणण्यापेक्षा त्याचे काय स्तर आहे ते तपासण्यासाठी तुम्ही केलं असेल सगळे शिक्षक आहेत त्यांचा पण सत्कार करण्यात आला, आदर्श शिक्षकांचा पण सत्कार केला सगळ्यांचा. म्हणजे एकीकडे आपण काम न करणाऱ्यांचे जरा म्हणजे चिमटे घेतले किंवा कान मुरगडले आणि दुसरीकडे आपण चांगल्या शिक्षकांचा सत्कार पण केला. ज्या शाळांनी चांगलं काम केलं आहे त्या शाळांचा सत्कार तालुक्यात, जिल्ह्यात, विभागावर पण झाला, हे तुम्हाला सगळ्यांना.
आपण आता या सत या सत्रामध्ये बऱ्याच शिक्षकांनी आपल्या आरमोरी तालुक्यामध्ये छान काम केलेलं आहे, त्यांचं अभिनंदन. पण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग मॅम यांनी आपला तालुका म्हणजे थोडं सुधारित तालुका, इतर भामरागड, एटापल्ली, सिरोंचा, अहेरी यांच्या तुलनेत आपण नक्कीच चांगला तालुका आणि म्हणून त्यांच्या आपल्याकडनं अपेक्षा जास्त आहे. तर आपल्याला एवढं काम करावं लागेल. तुम्ही छान काम करणारे आहात, निश्चितच प्रेरणा आणि शाबासकी तुमच्या पाठीवर असली तर मला वाटतं प्रगतीचा ओघ जास्त राहतो. निश्चितच शैक्षणिक परिस आपण ज्या शिक्षण परिषदा वगैरे घेतल्या त्यामध्ये आपले केंद्रप्रमुख तुम्हाला सगळ्यांना आणि इव्हन आपले माननीय गट शिक्षणाधिकारी सर सुद्धा प्रोत्साहित करतात, करत नाही असं नाही. इव्हन आपले साधन व्यक्ती पण तुम्हाला प्रोत्साहित करतात, वारंवार भेटी देतात. पण असं होऊ नये आपण थोडं मागे पडलो, जिल्ह्यामध्ये टॉप असायला पाहिजे होतं, माझी पण इच्छा होती, पण या सत्रात नाही जमलं. पण पुढील सत्रात मात्र आपण टीम वर्क म्हणून तालुक्यासाठी काम करू आणि आपला तालुका जिल्ह्यामध्ये टॉप असेल यासाठी आपण प्रयत्न करूयात. आपलं सगळ्यांना सहमत आहे, कुणालाही दडपण नाही, कुणावर कारवाईची भाषा नाही, अतिशय प्रेमात पण छान काम, चांगलं काम करणाऱ्यांचं कौतुक. आणि सर म्हणाले जे काम करणार नाही त्यांना शिक्षा, या मताशी मी पण सहमत आहे आणि सीओ मॅडम तर या मताशी पूर्ण सहमत आहे. मित्रांनो.
शाळेमध्ये शिक्षकांची नियमित, बरोबर आहे की नाही? या संदर्भात माननीय शिव मॅडमनी माननीय मुख्याध्यापकांना काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं लक्षात आहे का तुमच्या? आम्ही तर बाहेर होतो सभेला, आम्ही अंदर आलोच नाही, पण या संदर्भात मॅडमनी काय सांगितलं तुम्हाला? दहा वाजता पोहोचणं आपल्याला आवश्यक आहे. हा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे. म्हणजे काही काही गोष्टी मॅडमनी अतिशय चांगल्या केलेल्या आहेत, म्हणजे तुमच्या कारवाईचा अजिबात कोणावर संकेत दिलेलेच नाहीये. नंतर या सत्राला तुम्हाला तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक, दैनिक पाठ टाकणे, हे लक्षात घ्या तुम्ही. त्याच्यानंतर वार्षिक नियोजन आणि त्याच्यानंतर मासिक नियोजन. ह्या तीनही गोष्टी अत्यंत आवश्यक सांगितलेल्या आहेत.
सर, त्याच्यानंतर आपण बोलताना आपल्याला असं वाटत आहे की ज्या आपण ज्या पालक सभा घेणार आहोत, आपण दर मंथली पालक सभा घेणार, बरोबर आहे की नाही, ती अतिशय आवश्यक आहे सर. आणि त्या पालक सभेमध्ये आपण गुणवत्ते संबंधाने आपण त्या ठिकाणी मान्य केली पाहिजे, आपण बोललो पाहिजे की एखाद्या मुलाला जर काही येत नसेल तर त्याला काय येत नाही त्याच्या पालकाला बोलवून आपण त्याला सांगितलं सांगितलं तर अधिकाधिक ते पालक त्याला म्हणजे लक्ष देतो. तर ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्या मी तुम्हाला सांगितल्या.